रोडला ठेवली.
बघा जेवण चाललेले आहे. तिकडे एक बसलेली आहे बाई जेवायला, इकडे एक बसलेली आहे. इथं बघा चपाती आहे. बघा कसं आहे, बरे हो का मग? आ होय माय.
अरे उठून भरा ना.
आहे जेवण करत भरायला की ग माय, येड्यावानी करते बाई. बरे आहे की माय तुम्ही?
बरे.
हं. जेवण लय उशिरा करायला.
द्या का तोंडी.
दुकान चालू झालं.
इथं चपाती आहे.
आता खाल्ली की एवढं तुझं पोट भरलं असणार तुला.
द्या ना ते.
तुझं पोट भरलं का
चपाती पाहिजे का?
हा
उद्या जाते ना ग. आज काय आहे? आज कोणी चाललंय? उद्या जाताल. चड्ड्या कोणा काय कोणा उद्या जाताल. आज चड्ड्या घेताल, उद्या जाताल.
बंद करा, बोलूच ते मध्ये.
भरा भरा सगळं भरा.
बघा इथे बसल्या माय बाई. जेवण तुमचं आवडतं जेवण काय आहे माय?
दात दात खोल ना. माझं होय.
हम्म.
भाकर.
भाकर पिठलं.
भाकर पिठलं.
हम्म.
चपाती आवडते का?
नाही आवडत पण खावं लागते बळच.
हम्म, का?
चपाती नाही आवडत. भाकर पिठलं, मिरचीचा ठेचा मस्त लसूण टाकून.
मला ती मुगाची डाळ आवडणार झाली की ग माय, काय करावं काय कळा. मला मिरचू खा वाटायला.
हम्म.
हिरवे मिरचू आहे काय ग माय?
नाही संपलंय.
आ
संपलंय वाटलं होतं, संपलं आता.
आई थोडं वाटणं का ग माय? माहेर आवडते का ग माय तुम्हाला? हे आवडते? बंजारामध्ये काय म्हणतात जेव्हा रोटीला?
बाटी.
बाटी. आपण मराठीमध्ये कुठं चालला असं म्हणतो,
हम्म.
तर बंजारामध्ये म्हणतात केवढी दारच.
हम्म.
आपण म्हणतो मराठीमध्ये काय करायचं,
हम्म.
काय करायचं? आपण म्हणतो जेवण करायचं का? ते म्हणतात बाटी. त्याच्या भाषेमध्ये बाटी खायचं का?
आपण मराठीमध्ये म्हणतो इकडे ये काय करायला म्हणतो, त्याच्या भाषेमध्ये अरे एवढी आज नव्हतं काय करायचं ना. अ छोरा, अय पोरा इकडे ये म्हणतोय, अ छोरा एवढी आज.
हा.
आपण म्हणतो माय कुठे गेली? हं, तारी याडी केवढी दार सण
द्यायचं का भाजी?
म्हणणे आहे ना, म्हणणे
एक्सरसाइज एक्सरसाइज.
थारी आरती देखो धारा दमने के म्हणणे भाकर नाही आवडते माया धन्ना.
भाकर पाहिजे होती.
हम्म
अरे मी चपाती आवडते तुम्हाला, तर चपातीच गेले.
मला मिरचू आवडते.
उद्या असं मिरचीच मग भाकर
थारी आरती देके थारा दमने के म्हणणे का धन. बघा तुम्हाला इथे लक्ष्मी दाखवतोय बघा. हे हे आहे बघा इकडं गणपती आणि महालक्ष्मी. इकडं पण गणपती, इकडं महाकाली देवी. बघा इकडं आहेत बघा घोडे पळाले दन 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 धडक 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 धडक. इकडे आमचं कुलदैवत आहे बघा महाकाली देवी. इकडं मोर आहेत, मोर मोर आहेत. घड्याळ. लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी Milind Ghate Comdey या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.
या बघ बंद केलं.
हे का पिल्लू आमचं काय ए छोरा, अरे एवढी आदर होत काय करायचा?
हा काय पण नाही.
कसा आहेस, बरा आहेस का?
हा हा हा
चांगला आहेस? जेवण झालं? जेवण कर की बडा, लाजू नको.
केलो. आता चार पाच खाल्लो.
किती खाल्ला?
दहा दहा
हा दहा.
द्यायची का भाजी?
म्हणणे नको धनो, म्हणणे नको.
पाच झाले.
कुठं चला?
गावाला बोरगावला चाललो.
आ आ
बोरगावला चाललो जा.
क्रिकेट क्रिकेट प्लेअर आहे,
हा असेल चार.
क्रिकेट प्लेअर आहेस?
हा
भारताकडून खेळालास की? हो. तू सिक्स, तुला सिक्सच मारता येते, फोर मारता येत नाही ना? धडल धडल सिक्स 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 सिक्स.
सात येते मला.
हा
तुला दहा बारा येते बघ पहिले.
ह्याला आंघोळ घालू का ग?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पिल्लू बघा इथं, इकडे बघा.
बाय.
बाहेर जा थोडस.
बाय.
बाई आहे तिथं बसत जा.
बाय तुला खूप.
हां.
झाडं बिडं जा, कपडे बिपडे काय जा, बाहेर जा.
आमचं घरगुती गार्डन दाखवतो तुम्हाला. हे आहे, हे बघा पेरूची झाडं आहेत. हा, इथं आहे पिवळा, हे आहे तुळस.
ओय जा की छोटू.
तुळस लावलेली आहे बघा. बघा इथं झाडं आहेत बघा, टमाट्याचे आहेत. इथं मनी प्लॅन आहे बघा. हे मले मनी प्लॅन लावलं ना, नुसता पैशाचा महापूर येते, पैसा पैसा पैसाच. इथं बघा चमकूर आहे, इथं फुलं आहेत.
अरे चालते घेताना ग.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.